अत्यंत दुःखद अंतकरणाने आपण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख अजितदादा पवार यांना शोकसभेच्या निमित्ताने श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी ह्या ठिकाणी उपस्थित आहात. उपस्थितांमध्ये खेड तालुक्याचे माजी आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटील, त्याचप्रमाणे आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील, शरदभाऊ बुटे पाटील, आदरणीय व्यासपीठ, माझ्यासमोर उपस्थित असलेले भामा खोऱ्यातील ग्रामस्थ, कार्यकर्ते, खेड तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, काल 8:46 अजितदादांचा विमान अपघातामध्ये दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे आणि ती बातमी वाऱ्यासारखी महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये समजली आणि प्रत्येक घरातला माणूस रडू लागला. कारण अजितदादा पवार म्हटल्यानंतर ते महाराष्ट्राच्या विकासाचा चेहरा होता, पुणे जिल्ह्याचा आत्मा होता, पुणे जिल्ह्याचं नाक होतं. असा नेता पुन्हा पुणे जिल्ह्यामध्ये जन्माला येणार नाही. दादाच्या दुर्दैवी निधनामुळे राष्ट्रवादी पक्ष सर्व कार्यकर्त्यांमध्ये अत्यंत प्रचंड असं दुःख आणि कार्यकर्त्याच्या शरीरामध्ये त्राण राहिला नाही अशी परिस्थिती आज कालपासून आपल्याला पाहायला मिळते. सकाळी शरद भाऊचा आणि माझा फोन झाला, त्यांनी सांगितलं की 2 वाजता दादांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी म्हणून शोकसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
खरं सांगायचं म्हटलं, दादा जसे पक्षाच्या कार्यकर्त्यांना जीव लावत होते, कोणत्याही जाती धर्माचा माणूस, कोणत्याही गरीब श्रीमंत कोणी जर दादांकडे गेला तर दादा काम करत होते. आणि विशेष म्हणजे विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्याची सुद्धा काळजी घेणारा नेता मी महाराष्ट्रामध्ये पहिला पाहिला तो अजितदादा पवार. माझ्या जीवनातले काही प्रसंग आपल्याला सांगतो. 2014मध्ये आमच्या पक्षामध्ये नेत्यांच्या वादामुळं माझी पक्षातून हकालपट्टी झाली. त्याचं कारण होतं इसवी सन 2009मध्ये विधानसभेची निवडणूक. आणि माझी हकालपट्टी झाल्यानंतर मला 2च दिवसाने आपल्या तालुक्यातले काही प्रमुख कार्यकर्ते दादांना भेटायला गेले आणि दादांना ते सांगितलं की असा असा कार्यकर्ता आहे आणि त्याच्यातून पक्षातून हकालपट्टी केलेली आहे. त्यांच्यासमोर दादांनी मला फोन लावला, मला विचारलं, अशोकराव काळजी करू नका, तुम्हाला ज्या ज्या वेळेस अडचणी येतील त्या त्यावेळेस अजितदादा तुमच्या पाठीमागं उभा राहील. त्यांनी मला म्हटले नाही की तुम्ही आमच्या पक्षामध्ये या, पण तुमच्या पाठीमागं उभं राहील असा शब्द अजितदादांनी मला दिला. त्या दिवसापासून अजितदादाबद्दल माझा अजूनही आदर वाढत गेला. म्हणजे असे दुर्मिळ नेते जन्माला येतात. आणि एक 4-5 दिवसामध्ये अजितदादांना कोणीतरी माझं नाव सांगितलं परत एकदा, म्हणले कार्यकर्ता चांगला आहे, त्यांना जर आपल्याकडे बोलवलं तर आपल्या पक्षाला त्याचा निश्चितपणे फायदा होईल. पेरे पाटील शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे अजितदादा मुंबईवरून निघाल्यानंतर सुद्धा माझं नाव त्यांच्या तोंडामध्ये होतं. आणि मग काल सकाळी आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटलांचा आणि माझा 8 वाजता फोन झाला आणि त्यांचा माझा फोन झाल्यानंतर ते मला म्हटले, उद्या दादा खेड तालुक्यात येणार आहे, तुमचा काय विचार आहे? दादांचा निरोप आला होता. काही हरकत नाही म्हटलं, आपण विचार करू. आणि त्यानंतर एक अर्ध्या तासाने दादांची बातमी कळली.
आणि बातमी कळल्यानंतर तुम्हाला जेवढं दुःख झाले त्याहीपेक्षा मी सामाजिक क्षेत्रामध्ये तुमच्याबरोबर काम करणारा कार्यकर्ता, लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील होणारा कार्यकर्ता, एखादा महाराष्ट्राचा नेता जातो, तो कोणत्याही पक्षाचा असू द्या, तो या महाराष्ट्राच्यासाठी रात्रंदिवस तडफडत असतो. अशा नेत्यांसाठी कुणाच्याही डोळ्यामध्ये पाणी नक्की येणार. माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मी माझ्या डोळ्यामध्ये पाणी आल्यानंतर माझ्या घरचे लोक रडायला लागले. असा एक अत्यंत चांगला नेता आज आपल्यातनं निघून गेलेला आहे. 15-20 दिवसापूर्वी आदरणीय शरद भाऊंच्या प्रवेशासाठी दादा येऊन गेले. त्या अगोदर दादांनी ह्या भामाखोरेच्या विकासासाठी म्हणजे शरदरावनी जो काही विकासाचा प्रस्ताव त्यांच्यासमोर मांडला त्यासाठी दादांनी ताबडतोब शब्द दिला. असा नेता, एक विकासाचा महामेरू आज आपल्यातनं हरपलेला आहे. दादांची इच्छा होती अशोकराव खांडेभराडने राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करावा. आज दादा नाहीये. ही प्रवेशाची चर्चा फक्त शरदराव बुटे पाटील आणि आदरणीय दिलीपांना मोहिते पाटील ह्या दोनही मान्यवरांना माहिती होती. आणि म्हणून बंधू आणि भगिनींनो, दादा गेलेले आहे. मी असा कार्यकर्ता आहे. मला दादांनी फोन केला. सुरुवातीला एक 4-5 दिवसापूर्वी आमचं बोलणं झालं. दादा मला म्हणले, तुमची काय अपेक्षा आहे? दादा म्हणलं, अपेक्षा असती तर निवडणुकीच्या अगोदर आलो असतो तिकीट मागायला. माझी काय अपेक्षा नाही आहे. आदरणीय दिलीपराव मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली ह्या तालुक्यामध्ये चाललेल्या चुकीच्या राजकारणाला आळा घालण्यासाठी मला तुमच्याकडे यायची इच्छा आहे. आणि म्हणलं मला काही नको, माझं काम पहा. उद्याच्या काळामध्ये तुम्हाला वाटलं तर द्या, देऊ नका, पण मला तालुक्यामध्ये जे चाललेलं चुकीचं काम त्याला आळा घालण्याची गरज आहे. आज दादा नाही आहे, परंतु मी तुमच्या सर्वांच्या समक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जिल्हा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडून आज तुमच्या सर्वांच्या समक्ष विनंती करतो, आदरणीय दिलीपांना मोहिते पाटील, शरदरावजी आणि सर्व तालुक्याचे अध्यक्ष, हे सर्व दादांच्या मनात होतं की अशोकराव खांडेभराडनी राष्ट्रवादी पक्षामध्ये यावा, असते नाही, ऐकायला नाही.
परंतु मी जर त्यांचा शब्द आज जर मोडला तर त्यांच्या आत्म्याला कळते की काल मी जिवंत असताना हा कार्यकर्ता यायला तयार होता, आज मी गेलोय, लगेच पाठ फिरवणारा मी कार्यकर्ता नाही. आणि म्हणून मी शिवसेना पक्षाला सोडून मी आपल्या सर्वांना आदरणीय मोहिते पाटील यांच्या समोर विनंती करतो की माझा राष्ट्रवादी पक्षामध्ये आपण स्वीकार करावा.
अजितदादा अमर रहे.
अजितदादा गेल्यानंतर थोडासा सर्वे काळपासून मी करतोय. कार्यकर्ते थोडेसे घाबरल्यासारखे करतात, कार्यकर्त्यांमधला त्राण गेलेला आहे. आणि सगळा प्रसंग आठवताना मला इतिहासाची आठवण झाली. कोंढाणा किल्ला जिंकण्यासाठी तानाजी मालुसरेंना राजा छत्रपती पाठवतो. उदय भानू आणि तानाजी मालुसरेंची लढाई होती आणि तानाजी मालुसरे पडल्यानंतर सगळे सैन्य पळायला सुरुवात करतात. त्याच वेळी तानाजी मालुसरेचे बंधू सूर्याजी मालुसरे सैनिकांना आव्हान करतात, अरे तुमचा बाप रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडला आहे आणि तुम्ही का बेखाडासारखं पळताय? 80 वर्षाचा शेलार मामा लढत होता आणि अशाही परिस्थितीमध्ये सूर्याजीने आवाज दिल्यानंतर सर्व सैनिक एकत्र झाले. उदय भानूला मारला गेला. तेव्हा कोंढाणा किल्ल्याचा सिंहगड झाला. त्यावेळेस गड आला पण सिंह गेला. आज आपला सिंह गेलेला आहे, पण गड शाबूत ठेवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. तरच मी आपल्या सर्वांना ह्या निमित्ताने विनंती करतो की दादांना खऱ्या अर्थाने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर नुसता खेड तालुका नाही तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामधील सर्व राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना, अनेक मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो की एक वेळ दादाच्या घड्याळ ह्या चिन्हावर आपण एक एक मतदान द्या आणि आपला जो विकासाचा चेहरा आज आपल्यातनं निघून गेला आहे त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण तेवढं एकदा तरी सत्कर्म करा, एवढी विनंती मी संपूर्ण जनतेला करतो. आणि दादांच्या जाण्याने सर्वांना दुःख झाले, ते दुःख सहन करण्याची ताकद त्यांच्या कुटुंबाला आणि आपल्या सर्वांना परमेश्वराने द्यावं एवढी प्रार्थना करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.